अहो, मला साडीसाठी पैसे द्या ना.
अगं, तू काय डोक्यावर पडलीस का? मागच्याच आठवड्यामध्ये एक नवीन साडी घेतली ना आपण.
भीक मागेन, किडनी सुद्धा विकेन, पण एकदा फंक्शन मध्ये घातलेली साडी मी पुन्हा घालणार नाही.
मी मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून तू मला भेटलास.
मग मी काय पाप केलतो?
Hi guys, very good afternoon. काहीच पाईपलाईन अजून कंप्लीट झालेलं नाहीये, मी त्याच्यावरतीच काम करतोय. Yes, sure, it will complete by end of the day. Definitely, definitely. Yes yes bye, see you.
अहो माय, हे तर काय प्लंबरची कामं करता का काय? पाईपलाईन बोलता. माझा बाप तर म्हणलं होता हे I T मध्ये कामाला आहे. वाटोळं झालं माझ्या आयुष्याचं, वाटोळं झालं ग.
सोनूचे पप्पा.
काय ग?
अहो, शेजारणीचा नवरा रोज कामाला जाताना तिची पप्पी घेऊन जातो, तुम्ही का बरं नाही घेतो?
मी कशी घेऊ शकतो ग तिची पप्पी? तिच्या नवऱ्याला कळलं ना तर लय हाणन मला. एक तर त्याचं मग पहिलंच जमत नाही आणि त्याच्यात तू पप्पी घ्यायचं सांगू राहिली.